नमस्कार मित्रांनो, हा आहे आपला सहावा मालवण एपिसोड. या एपिसोडमध्ये आपण आदित्यच्या गावी म्हणजेच चांदोशीला जाणार आहोत. आदित्यच्या गावी आपण खूप सारी नाती जोडली आणि हा एक्सपिरियन्स खरंच खूप मस्त होता.
परत खालती उचलण्यापेक्षा
तर हा एपिसोड तुम्ही एंडपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आपण सुरुवात करूयात आपल्या सहाव्या मालवण एपिसोडला.
आणि या बघत असाल चांदोशीचा ग्रामसंघ आहे पूर्ण. आणि इकडनं आपल्याला जायचं आहे आदित्यच्या गावाकडे.
तर फायनली माझ्या घरी आलो आहे गावी.
एक नंबर.
तर बघा हे बाजूला आहेत, घर आमचं खाली आहे.
ओके, हे बाजूला आहेत.
हो. फिरी काय गेलो काय फिरी काय
तरी म्हणते आराटा कशी कोण बर बाईक ठेवून गेलो रात्रीची काही बाईक काढणार, येताना घेऊन इलो म्हणू काय मग बाय बाय मग जाताना घेऊन जाऊ बघी होतो नाही म्हटलं रात्रीची नाही तुका बाहेर काढून देणार.
फिरून गेलो, बाईक ठेवूनच गेलो. पाठवते आता. हा माहिती आहे, बघितलं, बोललं ना मला.
<laughs>
हा बारा तास येऊचा आता इमरातून थोडं होतो केवढं
नवीन नवीन हो.
आम्ही पण गाडी वरती ठेवली परत हे खालती उचलण्यापेक्षा वरतीच ठेवलेली बरी ना.
आमची बाईकच
नाही तर हय आणून लावायचं.
हा ना,
हय काय गाडी येतं दारात.
ते लावले ते मागे
हा
भाई जमलो भाई खाई गेलो.
भाई तळ्यावरती आहे. चला येतो नंतर.
हो जाऊ हा हा चल.
चला येतो नंतर.
हत ना घरात.
हा या या हा,
माझ्या घर आहे.
हे तुझं घर आहे.
हो.
अरे वा, बघू शकताय समोर
हो जागू दादा इलो, दादा इलो, दादा इलो,
काजू ना सुकायला ठेवलेत काजू.
हम्म.
दादा इलो, जिनीलो रे, जिनीलो रे.
आणि हे आहे आदित्यचं घर, म्हटलं गावातलं घर. आतमध्ये जाऊन पण बघू आपण. इथे टी व्ही आहे आणि आदित्य.
हे गावचं घर आहे आमचं.
नंतर आपण रूमची टूर दे नंतर.
हो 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 हो
ओके, आधी पाणी पिऊया आपण. आदित्य झोपाळा झोपाळा बनवलाय.
हो झोपा बनवलं
ओके, साडीचा म्हणजे खाली काय नाही आहे.
साडीचा. इथे वाडी, इथे खाली पुढे मुसलमान वाडी आहे आणि तिथून खाली नदी आहे एंड, आणि इकडे आमची मिराशी वाडी.
हां हां हां, इकडे या साईडला.
हो.
ओके. अरे पिकलाय का?
इकडला नाही वाटत ना
<laughs> कच्चा आणलास?
दाखवायचं होतं म्हणून.
हे बघा चिकू बघा, आदित्यने कच्चा आहे पण तो नको खाऊया, नाही तर उगाच होईल काहीतरी पोटात ना.
हो. हम्म.
गावचं आहे काय जास्त होणार नाही, बट स्टील ना, रिस्क कशाला.
हम्म.
आणि तुळस
ते सुकली रे
आंब्याचं.
ते काजूचं.
कुठे आहे?
हे काय तोडलं झाड.
हा, काजूचं झाड. आदित्य आता रूम टूर देतोय थोडीफार. हो बसतो जरा, एक व्हिडिओ काढतो. आता काय हायच नाही ना लाईट, कधी येईल काय माहित.
ती पडवी बोलतात तिला.
हम्म.
लोट आहे. ही देवाची खोली, देवाची खोली.
ही वाली. ओके.
ही वळी आणि हे मागचं दार, मागचं घर. हे किचन आहे आमचं, किचन विथ नाणी.
हे किचन एक नंबर.
इथे हे चूल आहे.
हे हे ना काय चूल, चूल बघा.
इथे टॉयलेट बाथरूम आहे.
Okay, toilet bathroom.
आणि हा मागचा व्ह्यू.
आणि हा आहे मागचा व्ह्यू.
इथे माडाचं झाड होतं, ते इथे होतं, ते तोडलं.
हो, कुठे तोडलं?
हा लागलाय कढीपत्ता, कढीपत्त्याचं झाड आहे.
ओके, हे सगळी तुमचीच झाड आहेत ना?
हो,
कुठपर्यंत तुमचा एरिया?
हे इथपर्यंत आहे. हे इथून पावसात इथून पाणी वाहतं, वाळे वाळे बोलतं त्याला.
पाणी वाहतं.
ते पूर्ण पाणी नदीला जातं.
ओ हां, ओ
हम्म. हे लाकडं तोडून ठेवले.
हम्म. हे जे व्हाळ आहे त्याच्या अलीकडचा आपला एरिया म्हणजे तुमचा एरिया.
हां, हो, तिथपर्यंत आहे.
हां,
हो ना, ते टाकलं आहे पाणी.
तो बाण टाकलाय तोपर्यंत ना पाणी जातं.
आणि इथून पूर्ण
इकडे असं येत नाही ना आपल्या घरात?
ते आपल्या इथं नाही, तिथून जातं.
हां, ओके.
आणि इथे बघा, तिकडे फणस लागले. हे बघा, इथे फणस.
हां, परफेक्ट परफेक्ट. फणसाचं पण झाड आहे.
हम्म.
इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं सुद्धा आहेत.
हम्म.
हा तिथे काय बोलतोय?
नाही, हे आमचं आहे घर.
येस, हे आहे घर.
हम्म.
छान आहे, एकदम मस्त घर आहे. चला आता काय लाईट नाही आहे, काय करणार.
हो, लाईट गेली आहे सध्या.
<laughs> लाईट गेले की रेंज पण जाते आणि मग ना तुम्ही काय करू शकता इंटरनेटवर, काहीच नाही करू शकत.
हम्म. हम्म.
बट एनिवेज आपण एक्सप्लोअर करायला आलो, सो ठीक आहे.
हम्म.
छान आहे, मस्त घर आहे आदित्य, छान एकदम.
हो, जास्त जोरात पाणी आलं की
नुसतं जोरात आलं की ना. असं कधी आलं इकडे घरापर्यंत?
नाही, घरापर्यंत नाही.
इथपर्यंत ॲटलिस्ट तिथपर्यंत येतं ना.
नाही नाही, तिथपर्यंत नाही गेले.
पूर्ण जंगल एरिया पुढपर्यंत बघू शकता. हे रा हे आवाज जे येतात ना ते मजा येते, पक्ष्यांचे आणि आवाज येतात ना ते बेसिकली खूप भारी वाटतं.
पक्ष्यांचे आवाज.
चला, thank you, धन्यवाद आदित्य.
हम्म, चला आता आपण आराम करू थोडा.
आता अमर आराम करू थोडंसं.
<laughs>
तर आदित्यच्या घरी जस्ट आता आपण जेवण केलेलं आहे. जेवणाचा फोटो काढायला विसरलो, बट छान मस्त असं जेवण होतं. आज संकष्टी असल्यामुळे आपण व्हेजच खाल्लं आहे. अँड आंबे ऑब्व्हियसली देवगडमध्ये आलो आणि हापूस आंबे नाही खाणार असं होणारच नाही. तर हापूस आंबासुद्धा खाल्ला आणि जेवलोसुद्धा आपण. आता बघू पुढे कसं करायचं ते. आणि I think निघायचं पण आहे आपल्याला लवकर, सो तसं आपण निघू आता थोड्या वेळाने. तर बघू काही ॲक्टिव्हिटी असेल तर करू आपण तोपर्यंत. तर हा जो एरिया आहे तो बघत असाल, इकडे कपडेसुद्धा धुतात आणि जर माणसं जास्त असली की आंघोळसुद्धा करतात इकडे. तर आदित्य फोटो काढतोय, आपला फोटोग्राफर आहे हा, बघू शकता तुम्ही. चांगला दिसतोस. थोडा मागे घे ना,
मागे कुठे हे आहे ते.
थोडा मागे जा ना तू. दे हे दे, हे दे, मोबाईल दे. हां आता एक काम कर, मी इथे मागे येतो जरा. हां एक नंबर.
हे आपण कलावंतीला गेलेलो आठवतंय का?
<laughs> हा तिकडे पण केलेलं ना,
तिथे पाठ बांधायला, इथे पाठ बांधायला सांगायला पाहिजे.
सांगायला पाहिजे ना. नेक्स्ट टाइम बांधायला सांग.
हो नक्कीच.
<laughs> स्पेशल आपल्यासाठी.
हो हम्म.
हा
देवगडला तर तुम्ही बघितलं असेल तिथे.
हा देवगडला कसं वाटतं काय?
एक नंबर.
हा हो का?
हो छान वाटतं.
<laughs> चल Stay tune.
हम्म, चल.
<laughs>
हो कसं वाटतंय?
काय बसायलाच नाही होत.
झोका, उंच उंच तुझा झोका.
भेंडी
<laughs>
मला कम्फर्टेबल नाही वाटत आहे ना.
ते कम्फर्टेबल नाहीच आहे, कम्फर्टेबल नाही ते लहान मुलांसाठी बांधलेलं.
हा
तू बारके आहेत त्यांना म्हणून.
त्यांना पण नाही कम्फर्टेबल. आधी त्याच्या घरातून असं समोर आलो की हे घर लागतं. मस्त घर आहे, समोरच तुळस आहे, भारी एकदम. गोरा बिरांचा जो गोटा असतो तो आहे गोटा, आणि लाकडाने सगळं ठेवले तिकडे. काय बोलतो? हा मांजरी ना, आणि मांजरी बघत असाल तुम्ही,
अजून दोन आहेत ती.
बघत असाल कोकमा सुकत घातली आहे. काय बोलतोस?
रतांबे असतात ते फोडतात त्याच्या बिया आणि त्याचे जे सालं असतात ते सुकत टाकतात उन्हात, त्याचं ते कोकम बनतं आणि त्याच्यानंतर कोकमचा ज्यूस पण काढतात.
हां हां ओके ओके ओके. हो मग आपण ते पितो मुंबईला कोकम सरबत, तेच आहे.
हां पितो ते. हो ते त्याच्या आगुळाने बनवतात ना.
हां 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 ओके. तर इकडनं आता आपण पुढे चाललो आहे, तिकडे ग्रामपंचायत आहे राईट?
हो पुढे
ते पुढे ग्रामपंचायत आहे, तर इकडून जाऊ आपण, बघू. हे घरं बघत असाल तुम्ही, हे I think construct होत आहे ना, चालू आहे ना कन्स्ट्रक्शन.
चालू आहे ते.
हे झालं की मस्त होईल ना, मस्त एकदम भारी.
जास्वंदी लागले बघा, कलर वेगवेगळे आहे, लाल आणि त्या कलर
हम्म.
लाल आणि पिवळा, मस्त छान.
हे तुम्ही समोर बघताय, हे आहे ग्रामपंचायत, ती आहे अंगणवाडी आणि त्याच्या पुढे आहे ती पहिली ते चौथीपर्यंत शाळा.
ओके, शाळा.
हे लहान अंगणवाडी आहे लहान मुलांसाठी.
हम्म.
हे ग्रामपंचायत आहे बघा.
ओके.
मी आपली गाडी लावली इकडे.
<laughs> इथे गाडी लावली आहे, बघू शकता तुम्ही.
तापली व्यवस्थित,
बघा आपली गाडी
चटके लागणार आहे जाते वेळी.
जात्या वेळी ना तापली.
तापली कडक मध्ये.
<laughs>
हे तिसरी चौथी शाळा आणि हे पहिली ते दुसरी शाळा.
तिसरी ते चौथी शाळा, पहिली ते दुसरी.
हं. तात्या
कोणता त्या
काका, माझा काका लास्ट नंबर, लास्ट नंबर काका.
लास्ट नंबर काका. अरे वा, भेटूया काकाला.
हम्म. झालं ते पण ते पण झालं.
नमस्कार काका, बघितलं असेल ना मला तिकडे मुंबईला?
होय बघितलं. तुम्ही बघितलं असेल, आपण मंदिरात आलो तेव्हा पहिला जाऊन आलो.
हम्म, हम्म.
आता इथे वरती आहे घाडीवाडी, तिकडे आहे वरची धुरी आणि खालची धुरी, आणि ही आपली आहे मिराशीवाडी.
ओके. ओ, मिराशीवाडी पण आहे.
तिथे ते हो तीन तीन चार वाड्या आहेत.
अरे वा, छान.
पुढे एक आहे अजून तेलीवाडी आणि खाली तेली तेलीवाडी.
हां, कोणती? तेलीवाडी.
हां, ती ती आलं आतमध्ये आहे.
ओ ओके.
इथे एक दुकान आहे.
हां, आणि समोर काय?
हे बसायसाठी गट्टा केला, वाचनालय केलं पेपरचं, पण ते नंतर काय झालं काय माहिती नाही.
हां, ओके ओके. वाचनालय होतं ते पहिलं पेपर.
हो, पेपर ठेवायला केलं ते.
हां हां.
हे बघताय तुम्ही, इकडे दुकान आहे,
कोणतं?
दुकान जनरल स्टोर.
General store. Okay, बंद आहे ते ना आता?
हो, आता दुपार झाली ना, बंद झालं.
दुपारचं बंद असतं. हवा बघ काय सुटली आहे, वारा बघ, वारा बघ काय आलाय.
हो, हे बस स्टॉप आहे, बस स्टॉप बस स्टॉप.
कोणतं हे आहे?
हां,
S T stand. ओ, गायचं वासरू
इकडे होते आमची सार्वजनिक पूजा.
इथे. हे वडा, हे जा पिंपळाचं झाड आहे ना? हा, पिंपळाचं झाड आहे सर, खूप मोठं आहे रे.
हो, सार्वजनिक पूजा होते,
आणि इथे काय होतं?
सार्वजनिक पूजा होते पूर्ण गावात.
पूजा होते.
समोर तुम्ही बघताय पूर्ण पाणी, त्याला पाट बोलतात, ते पियाचं पाणी भरतात.
हा हा. हो,
असं म्हणणं आहे की तिथे रात्रीच्या नंतर तिथे देव आंघोळीला येतो असं बोलतात.
ओके ओके
आता एवढं काय माहिती नाही मला.
okay okay okay.
आणि हे पण पाटाचंच पाणी आहे, पाणी आहे इथे, इथे टा टाकी भरून ठेवले, इथे पण पियाचं पाणी भरतात.
इकडे पण आहे बघ. हा हा. ओके ओके.
आता उन्हाळा असल्यामुळे सुकलं आहे पाणी, पण पावसात जेव्हा येऊ तेव्हा पूर्ण भरलेलं आहे.
हां, भरलेलं असतं.
बरी आहे ना?
हा वेळ आहे. तुम्ही कशा आहे?
हो मग पाणी कमी झालं का?
हम्म. हो, पाणीच नाही आहे.
हां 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 नाही राहून दे.
खूप बारीक आहे एकदम. काढू काय?
हे पियाचं पाणी आहे, इथून पियाचं भरतात.
हां, हे खालती हे आहे का, म्हणजे खालतून असं येतं पाणी?
नाही नाही, दाखव
नाही नाही,
हां,
ना, वरनं पाईप आहे,
पाईप आहे.
पाईप आहे. Okay okay okay.
हम्म.
दाखवा जरा त्याला.
काय हे एवढंच आहे.
ते पाणी आता कमी झालंय.
हो, खूप कमी येते पाणी.
ते पावसात पूर्ण भर.
खूपच आहे अजून, काय मडकी भरतच नाहीये.
हे झरा आहे वरती, वरती झरा आहे, तो झरा तिकडनं येतो तो.
ते एक दोन तास लागतात.
बघ ना पाईप लावलाय पूर्ण काळा.
हा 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 हा.
आता पा पा उन्हाळा चालू आहे त्यामुळे कमी आहे. आता पावसात जेव्हा येऊ तो पूर्ण वाहत असतं, तेव्हा कोण नसतं,
नसणार, पूर्ण वाहत असतो.
तेव्हा कोणच येत नाही पाणी
पूर्ण वाहत असतं तेव्हा
कोणच नाही आम्हाला
घ्यायला,
कोण नसतं, पूर्ण वाहत असतं.
इथून पाणी भर, आम्हाला उचलायला पाहिजे तर कोण नाही, एवढं पाणी मोठं वाहत असतं इथे.
हां.
वाहत असतं.
आणि हो,
हे गरमीत ना असा प्रॉब्लेम होतो,
हा उन्हाळा आहे ना म्हणून पाण्याची टंचाई आहे.
टंचाई असते, बरोबर.
आणि ढोरांसाठी ठेवलं
इथे ढोरांसाठी.
हो,
आहे इथून. जो आता पाणी नाही त्यामुळे येत नाही, तर पावसात इथून पूर्ण वाहतं, हे भरतं.
हां हां.
म्हणजे जनावरांसाठी ठेवलं, गाय म्हशी बिशीसाठी, म्हणजे ते पी पाणी पितात त्याच्यात.
ओके ओके ओके. पाणी पितात हे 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 हे
हां,
हे पोकळीच आहे, उंच
कोक
कोकणीचं सुपारी बोलतात
सुपारी.
सुपारी सुपारी.
सुपारी.
Okay okay, छान.
ते बघ हे बघ फणस लागलं,
आणि हे फणस आहे.
अरे हे बघ इथे समोरच फणस आहे बघ.
दाखव लागलेलं.
फणस काय
मगाशी बोलत होतो फणस फणस, समोर बघू शकतात फणस, एक नंबर. किती बघ लागले आहेत,
हम्म.
खूप आहेत फणस.
खूप लागले आहेत, जबरदस्त. काढले नाही का कोणी?
आता काढतील पाहिजे तेव्हा.
नाही अडचण नाही.
काढतात ना आता, फणसाचा सीझन आहे ना.
हो. होय. आता ते वडप पौर्णिमा येईल ना, तेव्हा
हा, वड पौर्णिमा बरोबर,
पाणी
वटपौर्णिमेला पाहिजे ना.
तेव्हा पाहिजे,
म्हणून आता फक्त एप्रिल मे मध्ये तेवढा दुष्काळ, मग नाही, मग पाणी भरपूर असतं आम्हाला.
नंतर मग पाणी वाहत असतं तेव्हा कोण नसतं.
भरपूर असत.
वाहतच असतं, कोणीही भरायचं, कधी येऊन भरायचं, रात्री भरा, दिवसा येतं, कोणी भरा.
हो.
हम्म.
कसं वाटतं तुला?
छान वाटलं अरे एकदम असं हे प्रॉपर गाव आहे भाई.
हा, आता पूर्ण आता उन्हात आलं त्यामुळे तापत आहे, नाही तर एकदम पावसात दिवसात आलं तर मस्त हिरवंगार वाटलं.
पण हे पाण्याची टंचाई कसं काय म्हणजे?
पाणी म्हणजे आता हे ऍक्च्युली पाणी येतं झऱ्याचं, ते झऱ्यातनं पाईप टाकला इकडे येते गावात, लय आतमध्ये मी पण कधी गेलो नाही.
हा हा, ओके. इथे पाईपलाईन नाही आहे का?
पाईपलाईन नाही, पाईपलाईन आहे जोडलेलं आहे, पण आता एवढं नाही पाणी.
हा, ओके. पण पाणी भेटलं पाहिजे ना सर्वांना, जसं आपल्या मुंबईमध्ये पाणी आहे.
हो पाणी भेटतं, एक दिवस एक दिवस आड करून येतं पाणी.
येतं का?
हो.
बाकीचं चोवीस तास असतं काय ते याचं?
बाकीचं एवढं चोवीस तास हो, पिण्याचं पाणी.
हे पिण्याचं पाणी आहे ना? हां, ओके. आणि समोर बघत असाल आदित्य चाललाय बंगल्यात. Aditya dream house, Aditya's dream house बघत असाल तुम्ही, बंगलाच आहे फुल भारी एकदम मस्त ड्रीम हाऊस आहे यार हे, खरंच एक नंबर आहे, लय भारी मस्त छान एकदम. नाही पूर्ण
प्रदीप बळीराम मिराशी.
मिराशी ना इथे, मिराशीच आहेत ना सगळे, मिराशी वाडी आहे ना?
हो हो. हयसून अशी ह्या बाजूला मिराशी.
हां, पूर्ण मिराशी ना?
हा, आणि त्या बाजूला धुरी खाली आणि वरती गावकार कंपनी घाडी.
हां हां, घाडी, ओके. हां, छान आहे गाव, छान आहे, मस्त वाटलं.
ह्या ते गाव गाव छान तुम्ही म्हणता.
नाही माझं हिंदळा.
तुम्ही तू खायच्या गावचो?
म्हणजे
devgad हिंदळाचा.
इंदळ्या इंदळ्या
हा आपलं काळभैरव ह्याच्या इथे.
कार बरोबर थंय समोर राणे आहे ना, माझी बहीण दिलेली आहे मसाल्याची चक्की.
हा हा काय बोलता, अरे वा, छान एकदम मस्त.
हा, ती माझी बहीण, माझ्या मागची. हा हो हो.
म्हणजे आपलं हेच झालं, नातच झालं.
ते यांच्याकडे मोठा गणपती बसतो इथे.
हा
तिथे फक्त डेकोरेशन पूर्ण वाडी, पूर्ण गावामध्ये बघ ना, आता नाही दिसणार तुला, आता नाही.
ओ घेऊ. हा म्हणजे इथे इथे गणपती असतो
पूर्ण गावामध्ये एकदम मोठा गणपती असतो इथे.
इथे ना.
हा
हे बघा इथे गणपती बनव बसवतात. गावचा पूर्ण मोठा ना, एक नंबर.
पूर्ण हो, आमच्या वाडीत पण मोठा असतो आणि गावात पण मोठा.
हा आणि गावचला पण ना. हे बघा इथे गणपती बसवतात, खूप मोठा गणपतीमध्ये तर एकदम भारी.
गणपतीला आला असतो तुला बघायला. आता गणपतीमध्ये पूर्ण भरलेलं असतं गाव. आता सध्या सगळे मुंबईला आहे.
हा सध्या मुंबईला आहे, बरोबर.
एकशे पाच वर्ष जगले बाबा.
एकशे पाच वर्ष जगले गावी, म्हणजे गावी होते म्हणून.
इथे गाव
नाही नाही, ते मुंबईला होते वडील माझे, पोदार मिलमध्ये होते
हा पोद्दार मिलमध्ये होते कपड्याच्या.
कपड्याचे, हे जे जाबर होते ते.
हा मग तिकडनं इथे आले.
बावन्न सालात ते आजारी पडले, टी बी.
हा टी बी होता,
आणि त्यावेळी का टी बीचा शोध नव्हता.
शोध नव्हता. बरोबर
बावन्न सालात ते गावी आले.
बरोबर
गावी आले ते ह्या हवेवर ना त्यांना तो वाईट बरं वाटलं.
बरोबर.
त्यानंतर त्रेपन्न वर्ष जगले.
माय गॉड,
<laughs> त्या डॉक्टरनी फक्त पंचवीस वर्षाची गॅरंटी दिली.
गॅरंटी दिलेली,
ते बोलले तुम्ही वजन बिजन उचलायचं नाही, आरामशीर फिरून तुम्ही पंचवीस वर्ष जगू शकता.
जगू शकतो.
पण त्रेपन्न वर्ष जगले.
माय गॉड, त्रेपन्न वर्ष.
इथे बसून वाचायचं.
हां,
आणि किती वर्षामध्ये ते गेले वयामध्ये? एकशे पाच, एकशे चार वयामध्ये त्यांचे हे झालं.
हे एकशे एकशे चार निधन
म- तेव्हा पण असे एकदम चेहरा चेहरा बिरा एकदम मस्त असं लास्ट छान एकदम मस्त.
चालाय फोटो लास्टच आहे. म्हणजे
म्हणजे विचार करा की गावची हवा कशी असते, गावची पोषकच आहे.
नाही नाही, गावची हवा पोषकच आहे.
बरोबर.
पंच्याहत्तर वर्ष,
हा ना, आता पंच्याहत्तर वर्षाचे आहे तुम्ही. छान.
पंच्याहत्तर वर्ष चालू आहे.
तुम्ही अजून पंच्याहत्तर वर्ष जगू अशी आशा आहे माझी. <laughs> छान छान वाटलं
चला
हा हा हा
बोलून तुमच्याशी बाबा. पाया पडतो, आशीर्वाद असू दे. आम्ही पण असे जरा आमच्या वयामध्ये जेव्हा आम्ही मोठे हो तेव्हा पण पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त जगू.
हा
मुंबईला जायचं आहे ना? हो, नाही तर थांबलो असतो.
हो चला,
कधी आलो की थांबतो.
हा हा जावा
हो चला.
चला, नक्की नक्की चला.
परत येईल. हा.
आणि हा रोड आता तिकडे जातो, तो आपला वळवंड्याला रोड जातो हा.
हम्म.
आणि तिथेच खाली नदी आहे.
आदित्य, मी काय बोलतो, तू पण ना गावी स्थायिक हो, मस्त शंभर दोनशे वर्ष जगशील आरामात.
हो हो हो.
<laughs> एक नंबर घर आहेत रे समोर, मस्त घर आहेत.
इथे नदी आहे आणि तो तो दुसरा गाव आहे. त्या नदी
तिकडे समोर जे तू बोललास ते ना, ती आहे समोर जी दिसते ती. आणि त्याच्या पुढे त्याच्या पुढे काय?
त्याच्याकडे वेगळी गावे वेगवेगळे आहेत, वेगवेगळी गाव आहेत.
ओके, वेगवेगळे गाव आहेत.
आणि हे खार खारं पाणी गोडं पाणी येतं, हे डायरेक्ट समुद्राला जाते नदी देवगडला.
हम्म. ओ
आपण ते सकाळी होतो तिथे.
ओके ओके, समजला.
आमच्या गावात पण एक यूट्यूबर आहे.
काय बोलतो, काय नाव आहे?
हो, आठ आठवणीतला कोकण म्हणून चॅनल त्याचा बघा.
ओ
तिथं पण सगळे गावचे आणि व्हिडिओ असतात.
एक नंबर,
पण म्हणून नाव आहे त्याचं. सगळे म्हणजे हो हो,
एक नंबर. मराठी माणसाला सपोर्ट झालाच पाहिजे, बरोबर ना? चला आपण पण त्याचे सबस्क्रायबर्स बनू नंतर, करतो त्याला सबस्क्रायबर नंतर. ओके, सबस्क्राईब.
ते तिथे दुकान होतं ना, तेच तेच तिथे राहतो ते.
हां तेच आहे, तिथे राहतो.
आता ही आमची वाडी आहे. हे चार पाच घर आहेत आमच्या इथे.
हां हां हां, सगळे मिराशी ना?
सगळे. हो.
ओळख समोर पिवळं घर मस्त वाटतंय.
मोठं घर बोलतो त्याला.
हां हां
इथे सर्व जे आता जे एवढे सगळे गणपती असतात ते सर्व गणपती निघायच्या वेळेला सगळं इथे लाईनीत लागतात.
हां हां हां. ओ
बघ, हे सगळं कापूर पेटवून ठेवलेलं दिसतंय का?
हां रे, हो.
इथे सर्व गणपती लाईनीत लागतात. इथे इथे आरती होते आणि मग इथून पुढे टेम्पोतनं नदीच्या तिथे सोडतात.
हम्म हम्म हम्म. ती आपण नदी आता बघितली ती.
हां, तिथे पुढे जाऊन मग सोडतात. आता सगळे बघ कोण नाही, सगळे मुंबईला गेले आणि सगळ्यांच्या घराला टाकले.
हां, यांचं एक घर आहे.
गणपती सगळ्यांची घर आहे, पण आता सध्या कोण नाही.
हो, कोण नाही रे. हे पण ना समोरचं पण ना.
आणि हो, सगळे सगळे आता बहुतेक कामाला गेले असतील.
हां
इथे कृष्णाचा जन्म होतो तेव्हा तिथे इथे हे करतात, पूजा असते.
हो, पूजा असते. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही श्रीकृष्ण.
हे
हे बघा कोण हा भाव.
माझा बाप, तो पण आहे आणि तो पण. हा, सगळे भाव आहेत वाड्यातले.
ओके, एक नंबर. चल,
ये दाखव.
एक नंबर आहे घर, लय भारी,
आलाच नाही.
एक नंबर.
आता गाडी संपली आता आमची, आता आपण घरी चाललो.
ती संपली म्हणून. हां, घरी चाललो ना, चल जाऊया. तर वाडी बघून आता आपण निघालो आहोत कणकवलीला जायला. तर बघू मध्ये काही डेस्टिनेशन असेल ते आपण कवर करू, बट आता सध्या आपण आपलं जे डेस्टिनेशन आहे ते डायरेक्ट आहे कणकवली. सो let's see कसं काय होतं आहे. मध्ये जर काय असेल तर आपण तेही कवर करू. सो चला आपण जाऊ आता. तर इकडून आपली आता कणकवलीची जर्नी स्टार्ट झाली आहे अँड इथून आपण आता चाललो आहोत कणकवलीला. मध्ये काय असेल डेस्टिनेशन आपण कवर करू, बघू भेटलं तर, नाहीतर आपण डायरेक्ट कणकवलीला जाऊ, कारण आपल्याला गाडी पण द्यायची आहे लवकरात लवकर. ती ना
हम्म चायपत्ती आहे. याला काय बोलतात आता?
त्यात पानपुटी म्हणतात ते औषध आहे ते.
औषधाचे
ते जामचं झाड आहे, लिंबीन चिकवण.
हे वालं समोरचं
सगळं झालं
हा, हे जामचं.
हे जामचं झाड ना, नाही लागलं जाम,
झाले लागलेले संपले.
संपले आता, सीझन संपला आता.
संपला ना सीझन.
इथे केळी लावलेली झाले उडवलेली.
केळी पण उडाली.
हा
बॅगेत.
दुमडून ठेवू शकतो ना.
हम्म जुड आहे ती.
कोरफड, कोरफड, हे कोरफड आहे.
इकडे इथे लावले, सदा फुलं लावली फुले
कुठे? हा ना, हे कोरफड.
माळ लावले.
हम्म, ठीक आहे. सदाफुली ना, गुलाबी आणि सफेद सदा.
हे पण औषधाला वापरतात तिची पानं पानं.
हा ना. हम्म. आपण आता कणकवलीला पोहोचलो आहे. I think दीड तासाचा रस्ता होता. आणि इकडे आपण आता बॅगा ठेवल्या आहेत आणि आदित्यच्या मामाचं घर आहे कुंभवडेच्या इथे, तर तिथे आपण चाललो आहोत फक्त स्मॉल बॅगा घेऊन. सो चला आपण जाऊ आता तिकडे. तर आदित्यच्या मामाकडे जाता जाता आपल्याला एक मंदिर लागलंय, श्री महालिंगेश्वर प्रसन्न हे मंदिर आपल्याला लागलेलं आहे इकडे.
महालंगेश्वर
इथे पाऊस आलेला आहे, जोरात पाऊस आलेला आहे.
पाऊस दिले आहे.
तर माहित नाही आता कधीपर्यंत टिकेल, because आपल्याला परत रिटर्न जायचं आहे कणकवलीला लवकर. सो आपण इथं दर्शन घेऊ, मग बघू कसं काय ते पुढे. सो चला आपण जाऊ दर्शन घ्यायला. गणपती बाप्पाची मूर्ती आणि हे मंदिर आहे महालिंगेश्वर देवालय, पण मंदिर बंद आहे. मग तुम्ही आतमध्ये बघू शकता, पिंडी आहे मस्त अशी. आणि हे समोर तुम्ही देवालय बघू शकता, भारी. आणि हा पाऊस आलाय जे तुम्ही बघू शकता, पडतोय. आणि आता आपण आदित्यच्या मामाच्या गावी आलेलो आहोत, तर जाऊ आपण आतमध्ये आता. चल आदित्य.
मामाचं गाव पण कम्प्लीट झालं आमचं.
येस, चल जाऊ. हे बाबा आहे तुझं
हा मित्र मुंबईचा. बसताय कुठे बाहेर बसता? हो या.
खय महाराज.
बस बस.
नमस्कार.
हा नमस्कार.
नमस्कार आजी.
हा हा, बस बस. हा असं. हा पाणीच गरम केलं आणि पाय शेकतोय.
ठीक आहे. पाच एकतर
हो, बसा बसा.
हां,
आणि जावा जेवता.
पाच वाजता गाडी द्यायची नाही, जेवण करून आलो, चांदोशीला गेलो.
जेवण आला.
हो.
होय, मी तुला आलो तर बोललो भेटून जावे.
हा. बरं.
हां, आदित्यच्या गावची चाय, ब्लॅक टी. तर आदित्यच्या मामाच्या गावी आलोय आम्ही आणि चाय पितोय. चाय दिली आहे. आदित्यच्या आजोबा आणि आजींना भेटलोय आपण. मग कसे आजोबा, बरे आहेत ना? बरे आहे, बरे आहेत ना?
देवघर आहे ते, ते गणपती बसतो गणपतीच्या वेळी.
हे देवघर आहे. ओके ओके. आता फोटो ठेवलाय ना?
हो.
छान आहे घर एकदम मस्त आहे. आजी आजोबा चांगलं आहे, मस्त. आदित्यचे आजी आजोबा खूप छान आहेत, एकदम मस्त आहेत. तर पाऊस बघ आला आणि लगेच गेला, <laughs> थोडासा भिजवून गेला.
हो, थोडंसं बिझी.
पण कोकणातला पहिला पाऊस बघितला मी, म्हणजे या वर्षीचा. याच्या आधी लहानपणी बघितलेला, त्याच्यानंतर खूप वर्षांनी बघितला कोकणातला पाऊस मी. मस्त, म्हणजे पाऊस पण भेटला, ऊन पण भेटलंय, सगळंच भेटलंय.
हो, काय भेटलं.
म्हणजे एकदम भारी एक्सपिरियन्स झाला या तीन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये, तीन साडेतीन दिवसामध्ये मस्त एक्सपिरियन्स झाला आपला. आदित्यच्या मामाचं घर बघून आपण चाललो आहोत आता गाडी द्यायला. गाडी आपण देणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण कणकवलीला रेल्वे स्टेशनच्या बाजूला जे आदित्यच्या मित्राचं घर होतं तिकडे जाणार आहोत, कारण तिकडे आपण बॅगा ठेवले. तर पहिले आपण गाडी सबमिट करू. आपली गाडीचा टायमिंग झाला आहे, चार चाळीस झालेत. तर I think पाच साडेपाच पर्यंत काहीतरी द्यायची होती आपल्याला गाडी, तर ती आपण देऊ तिकडे. साथ दिले हा ना, गाडीमुळे आपला प्रवास खूप चांगला झालाय.
खूप फिरता आला. हो, प्रवास पण चांगला झाला आणि आपण खूप डेस्टिनेशन कव्हर केले, खूप मंदिरं कव्हर केले.
हो,
तर बघू अजून कुठे बघायला भेटलं तर next next trip next trip next trip होते.
<laughs> आता तर आपल्याला गाडी द्यायची आहे. हा, नेक्स्ट ट्रिपला. Yes yes.
Next episode हा आपल्या मालवण सिरीजचा शेवटचा एपिसोड असणार आहे. त्या एपिसोडमध्ये आपण एंडमध्ये बजेटसुद्धा सांगणार आहोत, तर बघायला नक्की विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बाय.